नमस्कार, माझं नाव शेफ पराग जोगळेकर आणि मी ठाण्यामध्ये एक सिझल देसी नावाचं एक रेस्टॉरंट चालवतो. बऱ्याच वेळेला आपण जेव्हा घरात कुकिंग करतो त्यावेळेला आपल्याला विचार येतो की अरे मी घरात जे काही बनवतो आणि हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये जे काही खातो याच्यामध्ये एवढा डिफरन्स कसा आहे. त्यातला एक मेजर गोष्टीचा आपण जेव्हा विचार करतो ती आहे सूप. सूप बनवताना आपण जर का घरात विचार केला तर सूप बनवताना आपण नॉर्मल पाणी घालतो आणि आम्ही रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये सूप बनवताना कधीच पाणी घालत नाही, आम्ही कायम स्टॉक वापरतो. का वापरतो स्टॉक? तर त्या सूपमध्ये जे काही इन्ग्रेडियंट्स असतात किंवा त्या स्टॉकमध्ये ज्या काही इन्ग्रेडियंट्स असतात त्या इन्ग्रेडियंटचा जो काही फ्लेवर आहे तो फ्लेवर जो सूपमध्ये ऑटोमॅटिकली उतरतो. स्टॉक बनवण्याचं कारण काय की बाबा स्टॉक पाणी याच्यामध्ये काही फ्लेवर नसतो आणि आपण जेव्हा सूप बनवायचा प्रयत्न करतो तेव्हा पाणी घातलं तर त्या पाण्याला काही फ्लेवर नसतो. जे काही आपण सूप बनवताना म्हणा मिनिस्ट्रॉनी सूप म्हणा किंवा टमॅटो सूप म्हणा, जे काही आपण तेवढ्या टमॅटो पुरता जो काही स्वाद देतो तो स्वाद पाणी घातल्यामुळे संपूर्ण न्यूट्रलाइज होतो. पण हेच आपण जर का स्टॉक घातला तर त्या स्टॉकमध्ये ऑलरेडी इतक्या भाज्यांचे सत्व असतात आणि त्याला जो एक फ्लेवर असतो तो फ्लेवर त्या टमॅटोमध्ये आपण जे घातलेला आहे किंवा मिनिस्ट्रॉनी बनवताना किंवा आपण ब्रोकोलीचं सूप बनवताना किंवा दुधी भोपळ्याचं सूप बनवताना जे काही आपण सत्व जी ती त्या त्या भाज्यांमध्ये असतात ती आणि स्टॉक याचं दोन्हीचं मिश्रण झाल्यानंतर ते सूप जे येतं, वाह, ते उत्कृष्ट असतं एकदम. तर कायम लक्षात ठेवा, घरात सूप बनवायचं असेल आणि त्याला जर का तुम्हाला रेस्टॉरंटचा स्वाद हवा असेल तर कायम स्टॉक वापरा, साधं पाणी वापरू नका.